बघा, ठेवलं पिशवीमध्ये, बॅगेमध्ये ठेवते आता. कामाला गेल्यावर द्यायचं. तर तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि आपला मसाला बिझनेस चालू केला आहे, त्याला सपोर्ट करा, मसाला घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. तर चला आता जाते कामावर. आज थोडं बरं वाटतं आहे मला. 4-5 दिवस माझे एवढे हाल झाले, बापरे. मला तर इकडं पण येऊ वाटत नव्हतं मुंबईला पण. असं वाटतं काय करावं आता, तिथंच राहू का, म्हणजे असं उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, तरी मी तसंच काम करायचे. आणि डोकं, डोळे म्हणजे पूर्ण असा एकदम त्रास होत होता डोळ्याला पण मला. काय करावं काही समजत नव्हतं. एकदम म्हणजे ताकदच राहिली नव्हती, एकदम असे हातपाय गळून गेले होते माझे. पण चला जाऊ द्या, जावंच लागणार आहे, इथं राहून तरी काय करायचं. त्याच्यामुळं मग आले लवकरच. आणि मग कालच्या दिवस आराम केला. तर काल भरपूर काम घरामध्ये. कालचा दिवस तर नंतर तर मला कधी 11, 11:30 वाजता उठले होते. त्याच्यानंतर दुपारी मला ना आता टाईमच भेटला नाही मग आराम करायला. मग कामच घरातलं, भाजीला गेले, दळणं ठेवले, किराणा आणला थोडासा. खूप काम म्हणजे कामच होतं काल पण. आणि आज सकाळी लवकर उठले. आज शनिवार असल्यामुळं थोडंसं लेट आले बरं का. आता उद्याच्या दिवस थोडंसं लेट यायचं, रविवार आहे उद्या. तर सोमवारपासून पुन्हा आपलं लवकरच यायचं, 6लाच हजर व्हायचं कामावर. हे असं काम आहे. तर बघू आता हळूहळू आपलं काम कमी करायचं आहे ना, मसाल्याकडे जास्त लक्ष द्यायचं आता आपल्याला. तर कामं म्हणजे एकदम कमी नाही करायचे, आपले करायचे थोडेसे, पण मसाला बिझनेसकडे आता जास्त लक्ष द्यायचं थोडंसं. आणि तेच आपलं स्वतःचं ऐकत नाही का नाही, स्वतःचं असलेलं बिझनेस काही ना काहीतरी करायला पाहिजे. लोकांचे कामं करून किती वर्ष न वर्ष कामं केले ना तर काही फायदा नाही त्याच्यामध्ये. लोकांचे कसं ताबेदारी असते, जिम्मेदारी असते, टायमावर गेलंच पाहिजे कामावर, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. सुट्ट्या मिळत नाही, सुट्ट्या घेतल्या का यांना प्रॉब्लेम. त्याच्यामुळं आपलं स्वतःचं असलं तर आपण कधी पण सुट्टी घेऊ शकतो आहे. आपल्याला आला कंटाळा, राहून दिला आजच्या दिवस, उद्या चालू करू, म्हणजे असं असतं ते. त्याच्यामुळं आता डोकं लावलं आहे, तर आता हेच चालू करायचं आपल्याला. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. चला बाय बाय, जाते आता कामावर.